नमस्कार मंडळी, सुरळीच्या वड्या कशा केल्या त्याची रेसिपी तुम्हाला आता सांगते. सुरळीच्या वड्या करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी बेसनाचं पीठ टाकलं. त्यानंतर त्यामध्ये बरोबर 1 वाटी पाणी घातलं आणि त्याच वाटीने बरोबर 1 वाटी यामध्ये दही घातलं आहे. हे तीनही साहित्य एकत्रच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या कट करून घातल्या. नंतर अर्धा चमचा ह्यामध्ये हळद घातली आणि थोडासा हिंग घातला. एक छोटा चमचा ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं एकजीव करून घेतलं. त्यानंतर हे मिश्रण चाळणीने गाळून घेतलं आहे. हे गाळून झाल्यानंतर यामध्ये बरोबर 1 वाटी पुन्हा आपल्याला पाणी घालायचं आहे आणि वाटी जी आपण आधी वापरली होती ती सेम वाटी वापरायची आहे. बरोबर 1 वाटी यामध्ये पाणी घातलं आणि हे छान सुरळीच्या वड्यांचं हे मिश्रण तयार झालं आहे. आता मी एकीकडे ताटाला तेल लावून घेतलं आहे आणि एकीकडे गॅसवर पॅनमध्ये पाणी गरम करायला ठेवलं. त्याच्यामध्ये स्टँड ठेवलं आहे आणि हे ताट आपल्याला या गॅसवर ह्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून ह्या वड्या अशा प्रकारे वाफवून घेतल्या आहे. 10 ते 15 मिनटं ही वडी वाफवून झाल्यानंतर ही एकदम गार होऊ द्यायची आहे आणि गार झाल्यानंतर ह्या वड्या मी कापून घेतल्या. खूप छान सुरळीच्या वड्या तयार झाल्या आणि कापल्यानंतर याचे बरोबर रोल तयार करून घेतले आणि हे रोल एका प्लेटमध्ये सगळे एक एक करून काढून घेतले. मी इकडे 2 ताटं वापरली होती. आधी एक ताट थंड होईस्तोवर दुसरं ताट पुन्हा वाफायला ठेवलं. अशा प्रकारे या पटपट वड्या तयार होतात आणि ह्या पूर्णपणे आपल्याला गार होऊ द्यायच्या आहे. गार झाल्यानंतर ह्या छान वड्या निघतात आणि हे रोल तयार करून प्लेटमध्ये ठेवले. एकीकडे ह्याच्यावर फोडणी टाकण्यासाठी तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी घातली, नंतर किंचित हिंग घातला आणि हिरव्या मिरच्या कट करून घातल्या. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातला आणि पांढरे तीळ घातले. ही फोडणी तयार करून ठेवली आणि नंतर ही फोडणी त्या सगळ्या वड्यांवर टाकली आणि वड्यांवर वरून ओलं खोबरं पेरलं आणि कोथिंबीर पेरली.
आणि छान सुरळीच्या वड्या तयार झाल्या. सगळ्यांना खायला दिल्या, सगळ्यांना खूप आवडल्या. तुम्हीसुद्धा अशा सोप्या पद्धतीने सुरळीच्या वड्या तयार करून बघू शकता. एक वाटी बेसनाच्या पिठामध्ये भरपूर सुरळीच्या वड्या तयार होतात आणि सगळ्यांना खूप आवडतील. नक्की करून बघा. धन्यवाद.